आम्हाला स्वातंत्र्य नाही, स्वातंत्र्य मिळाले खूप वर्ष झाले, पण आता आम्हाला मिळाले का स्वातंत्र्य हा प्रश्न मला पडतो. मुलींनी शिकायचं, हो शिकून मोठे व्हायचं आहे, पण सातच्या पुढे घराच्या बाहेर पडायचं नाही का? तर हे नराधम बाहेर आहेत. अहो तुम्हाला जर ना ह्यांना शिक्षा देत शिक्षा देता येत नसेल ना तर कायदा आमच्या हातात द्या, आम्ही काय करायचं ना ते बघू. धन्यवाद.
परंतु प्रशासनातले अधिकारी हे कायमचे त्या ठिकाणी सेवेत असतात, त्यामुळे त्यांनी निर्भयपणे या ठिकाणी समाजाला न्याय देण्याचं काम करावं. इथून पुढं जर अशा घटना परत जर घडत झाल्या तर निश्चितपणे लोक कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा एकदा या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने झालेल्या प्रकरणाबद्दल या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.